तर ते लिंबाचा विषय असा होता की त्याला टाचण्या असायच्या, त्याला असं कापलेलं असायचं, त्याच्यात हळद कुंकू वगैरे काय असं बरंच असायचं काहीतरी.
हम्म. असा कोणत्या दिवशी पडत होता की आठवड्यातून एकदा किंवा अमावस्या किंवा पौर्णिमा?
अमावस्या पौर्णिमेला कंटिन्यू चालू राहायचं ते. पण सफेद साडी घालून एक बाय आली आणि तिनं काय केलं, असं अ, गोल केलं असं पायानं, डायरेक्ट ते मांजरानं उडी मारून डायरेक्ट असा हांडेलच पकडला, असं विद्रूप रूप केलं. कुणी पाहुणा असू द्या नाही तर कुणी मित्र असू द्या, मटण वगैरे असला जर प्रकार जर असेल तर जेवण केलं बाबा रे, सात आठ वाजले आपल्या आपल्या घरी जायचं, नाही तर मुक्काम करायचा तिथं, पण मटण हे घरी संगती आणायचं नाही.
जय महाराष्ट्र. नमस्कार मित्रांनो, आजपर्यंत तुम्ही मनातले बोल या मराठी पॉडकास्टवरती अनेक विषय पाहिले, पण आज आपण वेगळा विषय घेऊन आलो. हो, गावाकडे आपण हल्ली बघत असतो खरोखर काही घडलेल्या गोष्टी असतात, काही विचित्र करून टाकणाऱ्या गोष्टी घडलेल्या असतात. तर असंच विचलित करून टाकणारी गोष्ट आज मी तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहे. एक महाराष्ट्रामध्ये सातारा जिल्हा आहे आणि सातारा जिल्ह्यातील फलटण तालुक्यातील एक छोटंसं गाव. त्या गावामध्ये अचानक लिंब पडायला चालू होता. अचानक गाव गावामध्ये विविध संबंध किंवा अचानक भेदभाव म्हणू शकतो आपण, अशा गोष्टी व्हायला सुरुवात होते. तर आपण अशाच एका गावकऱ्यासोबत चर्चा करणार आहोत आणि त्या गावातल्या माणसासोबत जाणून घेणार आहोत त्यांच्या गावामध्ये नेमकं घडलं काय. तर संतोष दादा, तुमचं मनातले बोल या मराठी पॉडकास्टमध्ये मी स्वागत करतो.
नमस्कार.
नमस्कार. काय म्हणजे तुमच्या गावामध्ये जो झालेला किस्सा जो आहे तो गावकऱ्यांनाच नव्हे सगळ्या महाराष्ट्राला हादरून टाकला असा किस्सा आहे तो.
हम्म. हा बरोबर.
नक्की काय घडलं काय होतं गावामध्ये तुमच्या?
हा तो काळ जरा तसा जुनाच आहे, पण अ, तिथं असं घडलं होतं आमच्या गावामध्ये की लिंब पडायची.
बर. हम्म. अरे बापरे.
हा लिंब पडायची म्हणजे नेमकं काय व्हायचं तर अ, ज्याचा म्हणजे आता समोरासमोर दोन घर आहेत समजून चाला, तर त्यांची भांडणं व्हायची.
हम्म.
मग आज अ, समजा तुमचं आणि माझं जवळजवळ घर आहे, तर आज तुमच्या दारामध्ये पडली तर उद्या माझ्या दारामध्ये पडणार.
हा. बर. हा.
बरं ते तसं कसं व्हायचं, का व्हायचं, हे कोणाच्या लक्षात येत नव्हतं, पहिला मुद्दा.
हम्म. हा.
आणि मग अ, त्यातून आणखीनच वादावाद निर्माण व्हायचे, काय वाद होऊन जायचा की अ, कोणाला काय वाटायचं की यायला मुद्दाम कोण भांडणासाठी हे करतंय का, मग अजून दुसरं काय आहे, हे असं वाटायला लागलं.
म्हणजे गावकऱ्यां गावकऱ्यामध्येच वाद होऊन जायचा, म्हणजे घरासमोर घर असेल असं काय? हा. हम्म.
मग अ, असाच किस्सा आमच्या इथं एका भोसले म्हणून आहेत, त्यांच्या घरी तिथं झाला.
म्हणजे हे जे लिंबाचे पडायचा किस्सा जो होता तो किती दिवस चालू होता आणि रात्रीचे किती वाजता लिंब पडायची?
हं.
तसा तर किस्सा एक अ, साधारणतः आठ दिवस अ, चालूच होता.
अरे बापरे!
हा, पण अ, पहिलं काय व्हायचं की आमच्या इथं अ, गणपती वगैरे असायचे, तुम्हाला सांगतो. मग ते लोक पोरं ही सगळे एकत्र यायची, कार्यक्रम वगैरे काय करायचं असं डेकोरेशन वगैरे.
हा.
आणि तो स्प्रेड झाल्यानंतर हा लिंबाचा किस्सा बघा त्यावेळेस चालू झाला.
अरे बापरे!
हा मुद्दा अ, असा झाला की आता समजा भांडण कसं काढायचं काय, तर आता बारक्या पोरांविषयी ह्याच्याविषयी थोडंसं तुझं माझं होतं, पण अ, असं घडल असं कधी वाटलं नव्हतं. मग विषय कसा झाला की पहिलं अ, रस्त्यावरती लिंबू पडायला सुरुवात झाली.
कशा प्रकारचे लिंबू पडत होते?
तर ते लिंबाचा विषय असा होता की त्याला टाचण्या असायच्या, त्याला असं कापलेलं असायचं, त्याच्यात हळद कुंकू वगैरे काय असं बरंच असायचं काहीतरी.
हम्म.
आणि मग अ, झालं काय की लोकांना असं वाटायला लागलं की यायला ही मुद्दामच कोणतरी बारकी पोरं वगैरे करत असतील किंवा मग जाणून बुजून कोणतरी दुसरंच आपल्यातल्या आपल्यात वादावाद करीत असेल असं वाटायला लागलं.
हा हा हा. बरं.
मग नंतर मग अ, बाकीचे लोक म्हणायला लागली, नाही नाही म्हणले, एक दिवस पडल, दोन दिवस पडल, कंटिन्यू आठ दिवस जर लिंब जर पडत असतील तर ह्याचं काहीतरी कारण असलं पाहिजे. आणि मग अ, नंतर मग आमचे मित्र वगैरे आम्ही असं ठरवलं की काय नाही, आपण अ, बघायचंच नेमकं लिंबू कोण ठेवतंय किंवा कधी पडतायत आणि त्याच्या मागचा म्हणजे कोण आहे, हा की बाबा हा मुद्दामच कोणतरी माणूस करतंय का काय, असं म्हणजे अ, आम्ही ठरवलं.
उद्देश कोण आहे हा किंवा कोण माणूस पाडतोय हा?
मग अ,
पण अ, जे लिंब ज्यावेळेस पडत होते एकंदरीत असं तुम्हाला तुम्ही ज्यावेळेस ठरवलं, अशा गावामधल्या किती घरांच्या विषयी असं झालं आणि गावात किती जणांच्या घरासमोर असेल किंवा दारासमोर असेल असे लिंब पडत होते?
हं, हा हा कंटिन्यू कंटिन्यू म्हणजे आज माझ्या दारामध्ये पडलं का नाही की उद्या दुसऱ्या गल्लीत, म्हणजे त्याच गावात पण दुसरीकडे पडायचं.
बर.
परत अ, तिथं झालं की तिसऱ्या दिवशी तिसरीकडेच पडायचं.
हा.
आणि मग व्हायचं कसं की आईला लहान पोरं करतायत का काय असं लोकांना वाटायचं, किंवा मग परत असं वाटायचं की आईला हा माझ्याशी काहीतरी अ, दुश्मनी वगैरे आहे का काय असं वाटायला लागलं. मग त्याच्यामुळं वादावाद व्हायला लागले, हा मुद्दा मोठा झाला आणि मग भांडायची वेळ आली.
म्हणजे गाव, अरे बापरे! म्हणजे गाव, म्हणजे गावच गाव कोणाला नाही असं.
हा, आता आता माझ्या घरासमोर जर कोण दुसरे राहत असतील भोसले वगैरे, तर अ, मी डायरेक्ट त्यांना जाऊन बोलणार ना, तुम्ही आ, लिंबू आमच्या दारात टाकताय काय, तुम्ही आमच्यावर काय भूत असा बाधा करताय किंवा जादूटोणा करताय का काय.
हा.
मग ह्याच्यावरून भरपूर असा वादावाद चालू झाला.
बर.
वादावाद चालू झाल्यानंतर आम्ही एक पाच सहा जणांना असं सांगितलं की लेडीज माणसानं एका समोरच्या घरामध्ये बसायचं आणि जेंट्स माणसानं, हा, कारण आपल्याला पर्यायच नव्हता त्यावेळेस.
अरे बाप.
मग अ, विषय कसा झाला की सांगताना त्यांना सांगितलं की झोपायचं कुणीही नाही आणि हा झोपायचं कुणीही नाही, आम्ही जेंट्स लोक या घरामध्ये आहे.
लेडीज लोकांना सांगितलं. हम्म.
मग तसं झाल्यानंतर अ, बराच वेळ आम्ही आपल्या गप्पा गोष्टी वगैरे मारत बसलो, आपल्या गप्पा मारत. अजून तरी लिंबू पडेना आणि एक दोघं बाहेर जायचे बघायचे लिंबू पडले का कुठं काय. आणि मेन ज्या दिवशी आम्ही तिथं बसलो होतो त्याच रात्रीला असा एक प्रकार घडला, तुम्ही विचार सुद्धा करू शकत नाही.
हा.
तर असा कुणालाही ती वेळ येऊ नये, कारण आम्ही स्वतः ते प्रत्यक्ष बघितलेला आहे, अनुभव घेतला. आणि विषय काय झाला की
म्हणजे हे जे लिंब जे पडायचा प्रकार जो होता नेमका असा कोणत्या दिवशी पडत होता, की आठवड्यातून एकदा किंवा अमावस्या किंवा पौर्णिमा?
हम्म, हम्म. अमावस्या पौर्णिमेला कंटिन्यू चालू राहायचं ते.
अरे बापरे!
हा, आणि ज्यावेळेस हे आम्ही पकडलं गेलं का नाही, त्यावेळेस त्या ह्याच्यात एक सा आ- सात ते आठ दिवस कंटिन्यू ते लिंबू पडत राहायचं.
अरे वा.
आणि मग आम्हाला एक संशय आला, पहिलं लिंबू अमावस्या आणि पौर्णिमेला पडायचं, आता हे काय प्रकार आहे का, काय खोटं नाटक कोण करतंय का काय?
हम्म.
आम्हाला ते जाणायचंच होतं की नेमकं काय ह्याच्या मागचं काय हेतू आहे म्हणून.
हम्म.
मग अ, विषय कसा झाला, एक साधारणतः साडेदहा साडेदहाच्या दरम्यान होता. त्यावेळेस अ, सगळी लोक जेवण वगैरे करून बसले गप्पा मारत हे ते. कंप्लीट बाराच्या सुमारास, हे का माझ्या अंगावर आता बरोबर काटा येतोय बरं का. तो एक विषय असा होता की बाराच्या सुमारास अ, लघवीला एक जण गेला, तर लघवी करून आला आणि अ, दरवाजा थोडासा असा खुल्लाच राहिला,
म्हणजे फट राहिली.
आ, फट राहिली. आता फट राहिल्यानंतर अ, बाकीचे लोक म्हणायला लागले कशाचे लिंबू पडते काय. तेवढ्यानंतर त्या फटीतून आम्हाला थोडंसं सावट दिसायला लागली. मग मी सगळ्यांना जागा केलं.
हम्म.
मी म्हटलं आयला ही सावट तर आता तर हा लघवीहून आला एक जण आतमध्ये, सावट नव्हती.
तेव्हा तर नव्हती.
कारण अ, अ, ज्यावेळेस बल लावला जातो त्यावेळेस ते तोचा बलाचा जो सावट असते त्याशी पुढं पडायला पाहिजे ना, तर डायरेक्ट समोर कशी काय पडली, असं एक शंका आली मनामध्ये.
हो.
शंका आल्यानंतर मी विचार केला याला नक्की कोणतरी आलेला आहे.
हम्म.
आता आलेला आहे म्हटल्यानंतर बाकीचे म्हणले ए थांबा, नेमकं काय आहे, कोण आहे, कसं आहे, आपण त्याला पकडूया. हा विषय मुद्दा झाला.
म्हणजे चोर असं वाटलं आणि तुम्ही पकडा गेला.
हा, आम्हाला कसं वाटलं की कोणतरी मुलगा असेल किंवा कोणतरी अ, एक जेंट्स असेल किंवा लेडीज असेल.
हा.
आणि विषय असा झाला की अक्षरशः आम्ही ती लिंबू टाकणारी एक सफेद साडी घालून एक बाय होती. तिचा चेहरा काय आम्हाला स्पष्टपणे दिसलेला नाही, पण सफेद साडी घालून एक बाय आली आणि तिनं काय केलं असं अ, गोल केलं असं पायानं.
अरे बापरे!
हा गोल केल्यानंतर तिनं
आणि हे तुम्ही त्या दरवाजाच्या फटीमधून पाहताय.
हा आता म्हणलं ही लेडीज आहे.
लेडीजला.
हा लेडीज आहे.
हम्म.
आता समोरच्या घरात तर लगेच आपण पूर्णपणे असा आवाज नाही देऊ शकत ना. मग अ, आम्ही काय ठरवलं की काय नाही, हिला पकडायचं आपण.
की हे असं कशासाठी करताय तुम्ही म्हणून. मग अ, एक दोन मिनिटं लागली असतील ते ते लिंबू तिथं ठेवलं आणि आम्ही दरवाजा उघडून बाहेर यायसाठी एक अर्धा मिनिट गेला असेल. आणि ती बाई अशी चालत राहिली रस्त्याला. रस्त्याला म्हणजे साधारणतः एक अ, दहा पंधरा पाऊल ती बाई अशी चालली असेल. आणि आम्ही सगळी एकदम बाहेर आलो सगळेजण पकडायसाठी तिला.
हां. पकडायसाठी.
तर काय सांगायचं, रस्त्यावर बघतोय तर कोणच नाही. अक्षरशः त्यावेळेस मी पूर्ण पाणी पाणी झालो होतो. आणि मग अ, बाकीचे सगळे म्हणायला लागली, आयला कुठं गेली बाय, कुठं गेली बाय, कोण होतं कोण होतं.
हं. हं.
आता समोर बघितलं तर समोर आमच्या अ, म्हणजे गल्लीतला एक रोड आहे, त्याच्या समोर एक अ, असा बल आहे म्हणजे मोठा मरकुरीसारखा.
हं.
आता तिथं जरी म्हणजे दिसायला पाहिजे होती ती व्यक्ती. काय नाही म्हणलं, ही बरोबर ही बाई अ, एक गेलेली आहे. आणि मग अ, जुन्या लोकांना आम्ही विचारलं तिथं, म्हणजे आ- वय हा वयस्कर जे लोक आहेत, म्हणलं हा काय प्रकार आहे.
म्हणजे गावामधले जुने वयस्कर लोक. हं.
आणि मग त्यांना सांगितलं की म्हणले इथं असं असं एक बाई मेली होती विहिरीत पडून आणि ती दर अमावस्या पौर्णिमेला ती अशी फिरते. हा एक बघा आमच्या गावातला एक किस्सा झालेला आहे. आणि आता लोकांना काय वाटतं की आईला हे भूत वगैरे काय नसतं, हे थोतांड असतंय, काय नसतंय. आता झाले कसं आहे की आमच्या गावामध्ये पहिल्या लाईटी नव्हत्या इतक्या, त्यामुळं ती लोक जुनी काय बी सांगायची. पण जे आम्ही अनुभव घेतला, जे प्रत्यक्ष आमच्यासमोर घडलं, आम्ही बघितलं, त्याच्यावर आम्हाला म्हणजे सत्य वाटतंय की इथं कोणीतरी आहे. आणि
ते ज्यावेळेस तुमच्या गावात लिंब पक पडले, तुम्ही त्यांना पाहिलं.
हम्म, हम्म,
पण त्यांना पाहिल्यानंतर पण असा प्रकार घडत राहिला का? आणि तुमच्या अ, तुम्ही जे पाळीव प्राणी म्हणता, गायी असेल, म्हैस असेल, ह्यांच्या खाली पण पडत होते असं?
हम्म. हा हा हा. अगदीच अगदीच अगदीच.
हं.
कारण कसं व्हायचं की आ- आठ दिवस अगोदर, अगोदरचा किस्सा आहे हा, की लिंब कंटिन्यू पडायच्या अगोदर आठ दिवस अं, कधी गायच्या गोट्यात पडायचा, कधी म्हशीच्या गोट्यात पडायचा, कधी कधी तर शेळ्या मेंढ्या वगैरे अशा आपल्या घरगुती जे आम्ही कुणाच्या दोन आहेत कुणाच्या चार आहेत, तर त्यांच्या गोट्यामध्ये सुद्धा ते लिंबू पडायचं.
हां.
हा किस्सा झाल्यानंतरच परत गावकऱ्यांना सगळ्यांना ठरवलं की काय नाही आपण याचा सोक्षमोक्ष करायचा. आणि नंतर अ, ज्यावेळेस आम्ही त्या बाईच्या पाठीमागं गेलो बघायला, ती बाय पूर्णपणे म्हणजे दिसलीच नाही आम्हाला कुणालाच. आणि नंतर अ, जरा ते थांबलं गेलं प्रकरण, थांबलं गेलं. पण अ, अजून लोक गावातली सांगतात की काय आहे की हा रस्ता जो आहे म्हणजे हे गाव जे आहे आमचं ते कसं आहे, आम्हाला नदीजवळ आहे आणि एक साधारणतः फलटण एक दोन तीन किलोमीटर अंतरावरती आहे.
बरोबर.
आणि हा जो रोड आहे पहिला जुना, तर ते पहिली जुनी लोक काय सांगायची की काय नाही इथं जरा ते अ, तसे त्या पद्धतीचं म्हणजे अ, भूत वगैरे म्हणजे एक अ, फलटणच्या अलीकडेच एक आठ मोरी म्हणून अशा मोऱ्या आहेत कॅनेलला आणि त्याच्या खाली स्मशान आहे आणि तोच एरिया आम्हाला इकडे मोडला जातो अ, दाते वस्तीला.
जुना रोड. बर. बर. म्हणजे हम्म.
तर तो जो एरिया आहे तो थोडासा म्हणजे असा ह्याचा आहे, म्हणजे घातिक आहे.
आहे. पण अ, लिंब पडत होते, पण लिंब कुठल्या ठिकाणी पडत होते आणि कुठं नेमकं मग कुठं पडली अशी लिंब तुमच्या गावामध्येच?
हां. हं, हं. हां, पहिला तर अ, गोट्यामध्ये पडायला लागली लिंब.
हम्म.
नंतर मग अ, अशा दारात पडायची.
दारात म्हणजे कसं पुढं?
दाराच्या म्हणजे बरोबर आपण चौकट अ, आपला दरवाजा आहे, उंबरा म्हणतो आपण आणि पायऱ्या वगैरे आहेत.
उंबरा, उंबरा म्हणतो हा. हम्म.
तर बरोबर त्या चौकटीच्या मधोमधच आणून ठेवायची लिंब. आणि मग अ, ही कसं
कसं तुम्ही पाहिल्यानंतर ना त्यावेळेस थरकाप उडला का? आणि ते कसं कापलं होतं आणि कशा प्रकारचं काय घडलं होतं गोष्ट?
अहो, माझ्या अंगावर तर इतकं शार आलं होतं, की पहिलं म्हणजे अ, पहिल्यांदा कसं वाटायचं, की यायला हे कोणतरी मुद्दामच करीत असेल. असं म्हणजे सोडून द्यायचो आम्ही विषय हा. आणि नंतर-नंतर कसं झालं, की एवढी भांडणं, एवढा वादावाद ह्या लिंबावरून असा का व्हायला लागला? मग नंतर मग आम्ही थोडंसं जरा अ, हे केलं म्हणजे असं विचार केला, याला असं नाही व्हायला पाहिजे. पण अ, ते घडतच राहिलं.
गावामध्ये ह्या घटना घडल्यानंतर ना अशा गावात किती जणांचे वादविवाद झाले किंवा एक दुसऱ्याला हाणामारी असेल किंवा अशा गोष्टी होत राहतात गावकऱ्यांच्या मध्ये?
हं. नाही, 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 नाही. वादावाद म्हणजे अहो भांडणं म्हणजे फार हाणाहाणीची वेळ झाली.
हम्म.
मारलं एकामेकाला.
अरे.
इथपर्यंत झालेलं आहे. पण नंतर त्यांच्या लक्षात आलंय, की हे जाणून-बुजून कोण करत नाही.
करत नाही.
तर हा जो अ, पॉइंट आहे म्हणजे आपल्या वस्तीचा, तर ती बाय जी आहे ती एक म्हणजे कसं होतं की ती बाळंतपणात एक अ, बाई वारली होती. जुन्या काळातली लोकं सांगतात. तर ती अशी भटकते, तिचा आत्मा वगैरे जो आहे, तो असा तिथं भटकतो आणि ती काहीतरी भेटावं किंवा कुणाला तरी पछाडावं, अशा त्या अं, भावनेतून ती बाई तिथे येत असते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे गोट्यामध्ये, ह्याच्यामध्ये जी लिंब पडायची, तर ती अ, तो किस्सा काय मला एवढा काय माहीत नाही बरं का. पण अ, असं लोकं म्हणतात, की अ, गुरांवर किंवा का म्हशींवर किंवा शेळीवर तिचा ते अ, ताबा काय आपण हे म्हणतो का, ताबा वगैरे काय, तर तो ताबा घ्यायसाठी ती तसं करीत होती पहिल्या काळात आणि तसंच घडत होतं ते.
हा हा. अरे बाप. आणि अ- अजून पण पडतात का? अजून किस्से होतात का असे काय तुमच्या गावात?
नाही, नाही. आता आता असं काय होत नाही आमच्या इथं.
हम्म.
आता लाईटी वगैरे आल्या, रोड झाले, पाण्याचं नळ आलं आणि आता बऱ्यापैकी म्हणजे चांगलं चाललंय. म्हणजे आता काय पहिल्यासारखं असं काय एवढं राहिलेलं नाही. पण हां, पण अ, बऱ्याच वेळा फलटणवरून दातेवस्तीवर यायचं म्हणलं की पहिला आमचा जो रोड होता तो असा ह्याचा होता, म्हणजे अ, कच्चा अ, कच्चा रोड होता.
गावात काय होत नाही. कच्चा म्हणू शकतो,
आणि अ, कच्चा रोड असताना तिथं म्हणजे असं कुंपण वगैरे व्हायचं असं झाडांचं, त्यामुळं हां त्यामुळं हां हां झाडं वगैरे इतकी असायची की भयंकर झाडं.
पूर्ण म्हणजे घाणेरी म्हणू शकतो ना.
आणि मग असं ते गोल झाल्यामुळं लोकांना तिथून येता जाता येत नव्हतं. आणि आता जो आहे तो डांबरी रोड चांगला झालेला आहे, पण तरीसुद्धा अ, लांबची गोष्ट नाही, एक अ, माझाच एक किस्सा सांगतो. माझी परिस्थिती जरा हालाकीची आहे, त्यामुळं मला कामाला वगैरे बारा वाजतात, कधी एक वाजतात, मला जावंच लागतं. आणि माझी जी आई आहे तिला मी आक्का म्हणतो, तिचं देवावर भरपूर श्रद्धा आहे.
बर. हा,
आणि एक दिवस असंच झालं की ती तिनं मला सांगितलं की तुझ्या संग असं एक घडलंय, ते मला सगळं समजतंय आणि दिसलंय असं एक.
म्हणजे घडलेलं समजलं,
हां, मग म्हटलं काय, तर अ, म्हणली असं असं तुझ्या संग घडलंय, एक अ, एका ह्याच्यात तू सापडलेला होतास. मग अ, मला तो एक किस्सा आठवला. आता कामाला मी गेलो होतो शिंदेवाडीला. आता शिंदेवाडीला कामाला गेल्यानंतर त्यावेळेस आमच्याकडे होती सायकल आणि आमचं बंधुराज होते संघ. आणि मग अ, मालक काय म्हणले, बाबा काम थोडं राहिले आणि काम आता फायनल म्हणजे अ, गवंडी कामाचं काम होतं ते फायनल करायचं होतं आम्हाला. त्यामुळं म्हणले तुम्ही नाईट करा म्हणले, आणि नाईट करून म्हणले तुम्ही ज निघून जावा.
निघून जा,
असा विषय झाल्यानंतर तुम्हाला सांगतो, आम्ही आपलं काम केलं. आणि त्या मालकानं काय केलं म्हणले, आता उशीर होतोय तर आपलं तुम्ही आपलं जेवण वगैरे करून जावा. बरं म्हटलं चालतंय. आता विषय कसा झाला की जेवण वगैरे करत तर आम्हाला बारा एक वाजली. आता बारा एक वाजल्यानंतर जेवण काम वगैरे झालं आमचं, अं, साडे अकराच्या आसपास काम झालं आणि बारा साडेबाराला आम्ही तिथून निघालो. आता निघाल्यानंतर अं, त्या मालकीनबाई काय म्हणल्या, हा म्हणल्या मटण शिल्लक राहिलेलं आहे, तर अं, हे मटण बी घेऊन जावा म्हणले.
तुमच्यासाठीच बनवले.
हा, आता सगळं जेवण वगैरे सगळे झालेत, राहिले जरा थोडंसं ते घेऊन जावा. आता माझ्या मनात काय असं काय म्हणजे शुभाशुभच नाही ना, चालतंय म्हणले. आता जे- जेवणाचा डबा होता तो आम्ही घेतला, त्यात मटण वगैरे भरून घेतलं. आणि तो विषय असा झाला इतका म्हणजे मला अजून बी बघा असं वाटतं की यायला तो विषय कधी येऊ नये असा कुणाला. तर अं, पाऊस येत होता बघा, एक बारा साडेबाराचा टायमिंग असेल. मी आणि आमचे बंधुराज दोघं जण, आम्हाला सायकल होती, गाडी वगैरे काय नव्हती आम्हाला, सायकल होती. चिकचिक चिकचिक येत होती पावसाची. मग आम्ही अं, शिंदेवाडी अ, रोडनं आम्ही जिंती रोडला निघालो होतो. आता तो दमला सायकल की मी चालवायचो आणि मी दमलो की तो चालवायचा. आणि पुढं हा डबल सीट, एकाच सायकली दोघं जण आम्ही.
म्हणजे डबल सीट होतं. हम्म.
आता विषय पुढं आला की एक अ, तिथे एक म्हणजे पूल लागतो बारका छोटासा. अ, पूल लागल्यानंतर त्या पुलाच्या खालच्या साईडला एक अ, स्मशानभूमी आहे. आता आम्हाला त्याची काही कल्पनाच नव्हती आणि अ, मटण वगैरे आमच्या संग होतं. आता ते कधी घडलं नाही काय नाही, तर आमच्या मनातच काय नव्हतं. तर अ, चिक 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 यायला लागल्यामुळं काय व्हायचं, सायकलचा जो टायरचा आवाज असा विंग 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 असा यायचा. पावसाचं ते म्हणजे पाणी वगैरे जे आहे त्याच्यामुळं.
पाण्यामुळं.
मग अ, पुढं आल्यानंतर आम्हाला एक मांजर आडवं आलं, पांढरं मांजर,
पांढरं शुभ्र.
पांढरं शुभ्र, पांढरं शुभ्र. कधी ह्या बाजूला सायकल घेतली की आमच्या बाजूला यायचं, कधी आम्ही तिकडे सायकल घेतली की तिकडेच यायचं. मग ते अ, आमचं बंधुराज म- म्हणायला लागले छिर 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 असं करायला लागले. आम्हाला कसं वाटलं की यायला मांजरच आहे, ही पायात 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 येते त्या सायकलीच्या. मग खाली उतरलं ती, मला म्हणले तू घे सायकल, मला दम भरलाय. आता दम भरलाय म्हण- म्हणल्यानंतर आम्ही अ, तो जो चढ आहे म्हणजे ह्याचा वड्याचा जो चढ आहे तो चढ आम्ही पूर्ण केला.
चढला.
हां, पूर्ण केला आणि ती मांजर आमच्या पुढं लागलं निघायला. तर गाड्यांच्या गाड्यांचा म्हणजे प्रकाश यायचा आमच्या अंगावर आणि गाडी विंग करून निघून जायची. आता पुढं आलो तिथं चढायला तर हवाच नाही सायकलमध्ये,
गाडीतली सायकलची हवा
सायकलची हवाच नाही. मग मी म्हणलं आपण चालत जाऊया, आता सायकलची हवा नाही. आता आम्हाला जायचंय कुठं, जिंती नाक्यावर, तिथं पंक्चर काढूया म्हणून. मग ते आमचं बंधुराज म्हणले नाही, म्हणले पंक्चर तर पंक्चर, बस सायकल येऊ. पुढं आलो, किस्सा असा झाला, अजून मला ती प्रसंग असा वाटतो की डायरेक्ट ते मांजरानं उडी मारून डायरेक्ट असा हांडेलच पकडला, असं विद्रूप रूप केलं. विद्रूप म्हणजे ती अं, तिथली लोक सांगत होती की म्हणले इथे एक अं, कॉड फुटलेला एक अं, मुलगा इथं म्हणजे ॲक्सिडेंट झालेला आहे त्याचा आणि तो तिथून भटकतो. सेम त्याच पद्धतीचं ते विद्रूप रूप आम्हाला दिसल्याबरोबर आम्ही जागेवरच पंक्चर. असं वाटलं की आता काय आम्ही इथून जाऊ शकत नाही. आणि योग आमचा इतका चांगला बघा की पुढनं एक ट्रक आला, जसा ट्रक आला तसा त्या अ, आमच्या अंगावर अंगावर आल्याबरोबर ती मांजर असं सटकून ह्या दिशेला गेलं आणि आम्ही डायरेक्ट पुढं आलो. आता पुढं आल्यानंतर एक दत्ताचं मंदिर लागलं आम्हाला. आता चा चालवत काय सायकल घेऊन काय असं आम्ही आपलं रस्ता पास केला. तिथं दत्ताच्या मंदिरापाशी पाया वगैरे पडलो आणि सायकलची हवा चेक करतोय तर दोन्ही टायर अक्षरशः भरलेली सा हवेनं.
आता हा किस्सा झाला, घरी आलो आम्ही. आता घरी आलं, हातपाय वगैरे धुतलं. आता रात्रीच थंडी वाजायला लागली.
पावसात भिजलेलं.
हा, थंडी वाजायला लागली तरी सुद्धा हातपाय वगैरे धुतले की आय आली बाहेर. आय म्हणली असं असं झालेलं आहे तुमच्या संगती. म्हटलं नाही तसलं काय, अं, घाबरतील लोक घरातली. आम्ही कायच बोललो नाही, नकोच म्हटलं हे सांगायला काय. नाही म्हणली तुमच्या संग असं असं झालेलं आहे. म्हटलं तुला कसं कळलं?
म्हणजे आईने हे किस्सा परत सांगितलं सगळं.
हा, तुला कसं कळलं बरं का? नाही नाही म्हणलं काय झालेलं नाही. आता ती रात्र आम्ही झोपून गेलो. झोपल्यानंतर सकाळ उठून आम्हाला आमच्या आईनं जे काय जसं जसं घडलंय आमच्या संग ते बरोबर सांगितलंय. कारण काय की त्या आमच्या आईच्या अंगात अशी दैवशक्ती होती, म्हणजे तिची श्रद्धा होती तेवढी देवावरती. आणि तिनं सांगितलंय की तुम्ही जर आज वाचलाय तर माझ्या ह्या ताकदीमुळं श्रद्धेमुळं वाचलेला आहे. आणि अक्षरशः कधीही कुणीही कुणी पाहुणा असू द्या नाही तर कुणी मित्र असू द्या, मटण वगैरे असला जर प्रकार जर असेल तर जेवण केलं बाबा रे, सात आठ वाजले आपल्या आपल्या घरी जायचं, नाही तर मुक्काम करायचा तिथं, पण मटण हे घरी संगती आणायचं नाही. असं माझं तर प्रामाणिकपणे सांगणं आहे लोकांना. आता ज्यांना त्यांनी तसं ठरवावं, पण कसं आहे माझ्या संगती हा किस्सा घडलेला आहे.
धन्यवाद संतोष दादा, तुम्ही सांगितलं, आमच्या मनातले बोलला आला आणि तुम्ही एवढ्या तुमच्या बाबतीत आणि तुमच्या गावाबाबतीत झालेला किस्सा सांगितला.
हा. हम्म.
मतलब अंगावर शहारे येतील असे किस्से आहेत तुम्ही सांगसाल ते.
हम्म.
तर मित्रांनो, अं, हे होते संतोष दादा आणि हे त्यांच्या रिअल लाईफमध्ये त्यांच्या गावातला किस्सा आणि त्यांच्यासोबत झालेला किस्सा त्यांना आज आपल्यासमोर शेअर केला मनातले बोल या मराठी पॉडकास्टला. तर असेच अजून किस्से येणार आहेत, तोपर्यंत आपले मनातले बोल या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि या व्हिडिओला जेवढ्यात जास्तीत जास्त शेअर करता येईल तेवढं शेअर करून घ्या. भेटूया अशाच हॉरर स्टोरीसोबत नेक्स्ट पॉडकास्टमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.